Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि दत्त जयंती. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की बोलले होते की स्वामी महाराज आलेत आपल्या घरी आणि दत्त आणि दत्त जयंतीच्या दिवशी मी स्थापना करणार आहे. सो तो दिवस आज उजाडला आहे आणि आज दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर स्वामी महाराजांची स्थापना करणार आहे. पूजे तर पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य मी काढून ठेवले आणि पूजेची पूर्वतयारीसुद्धा करून ठेवले छान अशी. तर व्हिडिओला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तुमचा एक लाईक ना खूप खूप आनंद देऊन जातो माझ्यासाठी, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मला जे कोणी फर्स्ट टाईम बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला तेवढं विसरू नका. तर पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य मी आणून ठेवलं होतं जवळ, जेणेकरून पूजा मांडणी करताना कोणतंही अडथळा नको की चुकून काही राहिला नको आज, कारण महाराजांचा स्पेशल दिवस आहे आज, म्हणून त्यांच्यासाठी सर्व चांगलं स्पेशलच झालं पाहिजे. तर मी आज महाराजांना पंचामृतानं अभिषेक घालणार होते. कोणी कोणी खूप खूप काही कशाने कशाने अभिषेक करतात, मी साधं फक्त पंचामृताने करणार होते. साध्या पाण्याने सुद्धा केला तरीसुद्धा अभिषेक चालतो, फक्त श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा असतो. तर इथं बेसिक मांडणीसुद्धा मी करून घेतली होती आणि महाराजांचा फोटोसुद्धा ठेवून घेतला होता. महाराजांचा फोटो स्वच्छ पुसून घेतला, छोटासा चौरंग ठेवला जेणेकरून त्या चौरंगावर असं छान फोटो व्यवस्थित बसेल. आणि कारण मी पुढं महाराजांची मूर्तीसुद्धा ठेवणार आहे, तर फोटो पाठीमागचा व्यवस्थित दिसावा म्हणून छोटासा पाट होता, तोच मी पाट त्या पाटावर मी फोटो ठेवून घेतला. दिवा प्रज्वलित करून घेतला, दिव्याला पण हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेतली. आणि कोणतीही पूजा करताना शुभ कार्यात आपण पहिलं गणपती बाप्पांचं स्थान आहे, तर मी गणपती बाप्पांची पहिली स्थापना करून घेते. गणपती बाप्पांना सुद्धा आज पंचामृतानं छान असा अभिषेक घालून घेते. पहिलं पाण्याने, मग नंतर पंचामृताने, मग पाण्याने स्वच्छ मूर्ती धुवून स्वच्छ कपड्याने छान अशी पुसून घ्यायची आणि साईडला जे पानावर तांदूळ ठेवले तर तिथं गणपती बाप्पांची मी स्थापना करणार आहे.
तर गणपती बाप्पांची छान अशी स्थापना करून झाली आहे. अभिषेक करताना तुम्ही कुठल्याही देवाचा अभिषेक करू करत असाल, जसं की गणपती बाप्पांचा असेल, दत्त महाराजांचा असेल, स्वामी महाराजांचा असेल, तर ज्याच्या वेळेस ज्या ज्या देवत्यांचं तुम्ही अभिषेक करता त्या त्या वेळेस त्या त्या देवाचं नामस्मरण आपल्या मुखातून चालू ठेवायचं. तर गणपती बाप्पांची छान स्थापना झाली. तर आता माझ्याकडं काही दत्त महाराजांची मूर्ती नाही, फक्त स्वामी महाराजांची मूर्ती आहे. तुमच्याकडे दोन्ही पण असतील तर त्या दोन्ही मूर्तीवर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे आज. आणि इथं मी पंचामृतानंच महाराजांना सुद्धा अभिषेक घालणार आहे, कारण मला उटण्यानं सुद्धा घालायचा होता अभिषेक, पण उटणं आज काही मला सापडलं नाही, तर मी काही जास्त शोधत बसले नाही. म्हटलं की पंचामृत आहे ते पण खूप महत्त्वाचं, तर पंचामृतानंच घालूया अभिषेक. आणि अभिषेक घालताना मी कुठले मन वाचन पठण केलेलं नाही, कारण मग वाचन करत असताना मग इकडं अभिषेक वगैरे बंद पडतो किंवा अभिषेक चालू असताना वाचन बंद पडतं. मग म्हणून मी काय करते, अगदी अभिषेक करून घेते आणि अभिषेक चालू असताना फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू ठेवते. मग अभिषेक वगैरे झाल्यानंतर सगळी पूजा आवरल्यानंतर मग वाचन करते मी. आणि छान असं महाराजांना अभिषेक घालून घेतला. आणि पंचामृतामध्ये आपण जे तूप टाकतो ना, त्या तुपामुळे मूर्तीला एक वेगळा चोपटपणा किंवा चिकटपणा येतो. मग ते घालवण्यासाठी मी भीमसेनी कापूरचा एक तुकडा घेतला आणि बारीक पाव चुरा करला हातावरतीच आणि मूर्तीला सर्व चोळून घेतला, जेणेकरून ते चिकटपणा निघून जाईल आणि मूर्ती छान अशी स्वच्छ होईल. तर छान असा महाराजांना सुद्धा मी अभिषेक घालून खरंच ना अभिषेक झाल्यानंतर तो भीमसेनी कापूर घ्यायचा, हातावर बारीक चोळून घ्यायचा आणि महाराजांना अंगाला सर्व चोळून घ्यायचा, जेणेकरून आपली चोपटपणा म्हणा चिकटपणा जे मूर्तीला असतो तो सगळा निघून जातो. मूर्ती स्वच्छ करून घेतली आणि पाटावरती ठेवली. तर महाराजांना छान असं पुसून घेते मी आता. छान अभिषेक करून झाला, महाराजांना छान असं पुसून घेतलं. आत्ता लावायचं आहे महाराजांचं फेवरेट म्हणजे की हिना अत्तर. महाराजांना खूप खूप आवडतं हिना अत्तर. आणि मी घेतलं आहे, कापसाने लावते आहे. तुम्ही फुलांनासुद्धा लावू शकता, पण मला असं वाटतंय की फुलाने मला व्यवस्थित नाही लावता येत. आणि मी जो आपला फुलवाती असतात त्या कापूस असतो त्या कापसाने मी लावते दररोज असंच. तर मी फोटोसुद्धा छान असा पुसून घेतला होता. फोटोतल्या महाराजांनासुद्धा मी हिना अत्तर लावून घेतलं आणि हार आणलं होतं, फुलं आणली होती. ते महाराजांसाठी जरासा मला थोडासा मोठा हार आणायचा होता थोडासा, पण तिथं खूपच मोठा होता आणि तेवढा फोटो फोटो काय आपला एवढा मोठा नाही आहे, म्हणून जसा भेटला तसा मी आणलेला आहे हार. आणि महाराजांसाठी जो छोटूसा हार आणायचा होता तो काही नव्हता, म्हणून मी काय केलं की गजरे आणले आणि फुलं आणली. तर महाराजांना चा चाफ्याची फुलं आणायची होती, ती काही मार्केटमध्ये नव्हती, कारण दत्त जयंती असल्यामुळं भरपूर जणांनी बरेच जणांनी नेले असतील कदाचित. मला जायला उशीर झाला होता. जसं असेल तसं, जसं भेटलं तसं मी आणलं आहे. आणि लास्टला मी लावते आहे महाराजांना अष्टगंध, कारण वस्त्राला घालताना किंवा टोपी घालताना मग सगळीकडे ते अष्टगंध लागतो, म्हणून मी नंतरच लावते अष्टगंध. तर छान असं महाराजांनासुद्धा मी अष्टगंध लावून घेतला, फुलं वाहून घेतली. तर खूप सुंदर महाराज दिसत होते, खरंच खूप सुंदर दिसत होते. आणि आजची पूजासुद्धा खूप सुंदर झाली होती. कोणतीही गोष्ट जेव्हा आपण मनापासून करतो ना ती खरंच खूप सुंदर होते. आणि आपण तर सगळेजण मनापासूनच करतो, तर खूप छानच झाली होती आजची पूजा.
तर पूजा वगैरे माझी करून झाली आणि बरोबर बारा एकोणचाळीसला श्री गुरुचरित्रातला चौथा अध्याय वाचायचा होता, तो सुद्धा मी वाचून घेतला. आणि ही संध्याकाळचं टायमिंग असेल चार साडेचार नंतरचं. तर आज पौर्णिमेनिमित्त सत्यनारायणसुद्धा घालायचा होता. मी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरच्या घरी साध्या पद्धतीनं सत्यनारायण घालत असते. तर तो सत्यनारायण घालून झाला होता. माझं सत्यनारायणची कथासुद्धा वाचून झाली होती आणि आता फक्त आरती करायची होती आणि नैवेद्य करायचा होता. कारण आमच्या इकडं ना संध्याकाळीच उपवास सोडतात, अगदी एकादशीसारखा उपवास करतात. एकाच टायमाला जेवण किंवा खिचडी खायची असती, पण आमच्या घरी आम्ही गावाकडं जशी पद्धत आहे तशी आम्ही पद्धत करतो. तर उपवास केला होता, काहीच नाही नव्हतं खाल्लं आणि संध्याकाळी आज महाराजांना नैवेद्य दाखवूनच मग उपवास सोडायचा होता. तर आजची देवपूजासुद्धा खूप सुंदर झाली होती. एकंदर घरातलं वातावरण खूप खूप सुंदर झालं होतं आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा, दत्त महाराजांचा जन्म झालेला होता, त्याच्यामुळं ही सागर संगीत छान अशी आपली पूजा झाली. आणि नैवेद्यामध्ये मी आज बनवली होती घेवड्याची भाजी, छोल्याची भाजी, वरण भात, पेढे आणले होते, बुंदीचा लाडू, चपाती असा सगळा बेत होता. महाराजांना नैवेद्य दाखवून घेतला आणि आम्ही जेवणं केली. तर आजची पूजा खूप खूप सुंदर झाली होती आणि घरातलं वातावरणसुद्धा खूप खूप छान झालं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.